बेलोरा विमानतळाला डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांची नाव देण्याची मागणी केली आहे. शाहू फुले आंबेडकर भाऊसाहेब देशमुख फाउंडेशनच्या वतीने अनेक नागरिकांनी निवेदन दिले. तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे नाव आणि त्यांचा पुतळा बसवण्याची मागणी केली आहे.
बेलोरा विमानतळावरनं अमरावती, मुंबई, पुणे आणि दिल्लीसाठी प्रवासी वाहतूक सुरू करण्याची मागणी देखील केली गेली आहे. या निवेदनाद्वारे नागरिकांनी डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांच्या योगदानाला मान्यता देण्यासाठी विविध पावलांचे समर्थन केले आहे.
आज शाहू फुले आंबेडकर भाऊसाहेब देशमुख फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी अमरावती यांना एक निवेदन अमरावती शहरातील जिल्ह्यातील सर्व समाज घटक बांधव, ज्यामध्ये प्रामुख्याने शिवपरिवारातील मराठा महासंघ, मराठा सेवा संघ, रिपाईचे सगळे प्रमुख पदाधिकारी, आंबेडकरी परिवारातील सर्व माझे सहकारी मित्र आज या ठिकाणी उपस्थित झाले आणि वकील क्षेत्रातील, डॉक्टर क्षेत्रातीलही प्रतिनिधित्व देशमुख साहेब इतरही आले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आज आम्ही बेलोरा विमानतळाला भाऊसाहेबांचं नाव देण्यात यावं यासाठी गेल्या पाच ते सात वर्षापासून आम्ही प्रयत्न करीत आहोत. तेरा जुलै एकोणीसशे एक वीसशे एकोणीस रोजी जेव्हा विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेबच होते, आजही तेच आहेत, त्यांना आम्ही तत्कालीन आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांच्या नेतृत्वात निवेदन दिलं होतं आणि त्यांनी तेव्हा हे सांगितलं होतं की मी यावर सकारात्मक विचार करतो. पण मधल्या काळात पाहिजे ते दमदार प्रयत्न आम्हीही करू शकलो नाही, त्याबद्दल खंत आम्हालाही आहे, त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत. मधल्या काळात प्रयत्न झाले पण पाहिजे तसे झालेले नाही. डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं नाव बेलोरा विमानतळाला का देण्यात यावं, थोडक्यात सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे देशाचे कृषी मंत्री होते, राष्ट्रीय क्षेत्रात त्यांचं काम आहे. त्याचबरोबर पापड हे त्यांचं जन्मस्थळ आहे आणि पापड आणि बेलोरा अगदी फार अल्प अंतर आहे. आज शिवाजी संस्थेचा एवढा मोठा फौज फाटा त्यांनी निर्माण केला, देश विदेशात त्यांना मानणारे त्यांचे अनुयायी आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत देशाच्या संविधान निर्मितीत मोलाचं काम भाऊसाहेबांनी केलं आहे आणि म्हणून भाऊसाहेबांसारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचं नाव अमरावतीच्या बेलोरा विमानतळास देण्यात यावं यासाठी आज आम्ही सर्वजण जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत, पण विमानतळाच्या उद्घाटनापर्यंत हा आमचा लढा सतत सुरू राहील.
एक बोदडे म्हणून आहेत मराठा सेवा संघाचे, त्यांनी हे सांगितलं आज इथे मराठा महासंघाचे की मी पापडवरून अमरावतीला सायकल यात्रा काढतो. अशा प्रकारच्या भावना सगळ्यांनी व्यक्त केल्या आहेत. आज या ठिकाणी आमचे सर्व सहकारी उपस्थित झालेत, मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. मी ॲडव्होकेट गजानन केशवराव पुंडकर, उपाध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती. माझ्यासोबत असलेले सन्माननीय सुरेश जनार्दनजी खोटरे, सदस्य, कार्यकारिणी सदस्य. आम्ही सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या आदेशाप्रमाणे आपल्या आजच्या निवेदनामध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा समावेश असणे हे अत्यंत गरजेचं असल्यामुळं आपण आमच्यासोबत सर्व उपस्थित झाल्याबद्दल सर्व प्रथम मी शिवपरिवाराच्या वतीनं सर्व उपस्थितांचे, सन्मान्य पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा इतिहास खूप मोठा आहे. शैक्षणिक, सामाजिक कार्य आणि शेतकऱ्यांचं कार्य हे अविस्मरणीय कार्य आहे. त्यामुळे ते पहिले भारताचे कृषी मंत्री होते. अमरावती शहरातील जागरूक नागरिकांनी सन दोन हजार एकोणीस मध्ये महानगरपालिकेचा, जिल्हा परिषदचा ठराव सुद्धा घेतला आहे की ज्यांचं नाव या भूमीमध्ये अत्यंत खूप मोठं असल्यामुळं विमानतळाला देण्यात यावं असे रिझॉल्युशन झाल्यानंतर सुद्धा आज त्यांच्या नावाची चर्चा होताना दिसत नाही. त्याकरिता आज अमरावती शहरातील सर्व सुज्ञ नागरिक, अनेक विविध संघटना, शिवशिक्षण संस्था आज इथे उपस्थित आहेत. या निमित्ताने आम्ही सर्व माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री यांना निवेदन पोहोचवण्यासाठी सर्व नागरिक आज उपस्थित आहेत.
नुकतंच ॲडव्होकेट पुंडकर साहेबांनी जी एक मागणी केलेली आहे, तर त्या मागणीचा पाठपुरावा होण्याच्या माध्यमातून आज आपण सगळे त्या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि या नावाचा विमानतळाकरता विचार व्हावा ही आमची सगळ्यांची भावना आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि आज आम्ही जिल्हा अध्यक्षांना एक निवेदन देणार आहोत. शाहू फुले आंबेडकर भाऊसाहेब देशमुख फाउंडेशनच्या माध्यमातून अमरावती यांच्यामार्फत हे निवेदन आम्ही देणार आहोत.
आज डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं नाव आपल्या विमानतळाला देण्यात यावं बेलोरा, याकरता हा सर्व अमरावती शहरातील विविध संघटनांच्या वतीनं या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरता अनेक संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या दृष्टीनं आम्ही सुद्धा आर पी आयच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहोत.
मी अविनाश कोठाळे, संस्थापक तथा अध्यक्ष, जिजाऊ कमर्शियल कॉपरेटिव्ह बँक. विदर्भामध्ये ही बँक कार्यरत आहे. अमरावती येथे विमानतळ होऊ घातले होण्यात आहे आणि एकतीस तारखेपासून ते विमानतळ सुरू होणार आहे. यापूर्वी सुद्धा अनेकदा निवेदनं देण्यात आलेले आहे की अमरावती विमानतळाला डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं नाव देण्यात. डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे व्यक्तिमत्व भारतामधलं अतिप्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे आणि ते भारताचे पहिले कृषी मंत्री असल्यामुळे, ते अमरावतीचे असल्यामुळे ते खासदार होते आणि त्यांच्या पत्नीसुद्धा खासदार होत्या आणि त्यांचं शिक्षणात आणि राज्यघटनेमध्ये अत्यंत महत्त्वाचं भूमिका त्यांनी बजावलेली आहे. अमरावती हा बहुप्रदेश ओबीसी समाजाचा असल्यामुळे अमरावतीला S C S T O B C या समूहाचं नेतृत्व करणारी ही मंडळी असल्यामुळे अमरावतीचं अमरावतीचं नाव हे भार भारतामध्ये प्रसिद्ध होण्यासाठी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव अमरावती विमानतळाला देण्यात यावं. याबद्दल आमच्या ज्या आमदार आहेत अमरावतीच्या, यांनी सुद्धा आता माग पहिलं जे अधिवेशन डिसेंबरमध्ये झालं होतं त्या अधिवेशनामध्ये सुलभाताई खोडके यांनी सुद्धा मागणी केली होती. त्या मागणीला अनुसरूनच आम्ही ही मागणी रेटत आहोत आणि मला अशी आशा आहे की आदरणीय फडणवीस साहेब हे विदर्भाचे असल्यामुळे, विदर्भाचा त्यांना गर्व असल्यामुळे, विदर्भाचे ते प्रतिनिधित्व करत असल्यामुळे निश्चितपणे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं नाव देतील आणि तात्काळ घोषणा करतील, अशी मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत देशमुख येथे अमरावती येथे गेल्या चाळीस वर्षापासून मानसिक रोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. पण याच्या पाठची पार्श्वभूमी अशी आहे की जर डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेजमध्ये यांनी मला जर अपॉइंटमेंट करून दिली नसती तर का आज मी इतक्या पुढे या अवस्थेत पण आलो नसतो. त्याच्यामुळे मी भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा अत्यंत ऋणी आहे. आम माझ्यासारखेच अनेक लोक असे आहेत, डॉक्टर मंडळी आहेत, बाकी सगळे शिक्षित लोक आहेत की ज्यांना भाऊसाहेबांच्या संस्थेने पायावर उभं केलं आणि पुढे नेलं. त्याच्यामुळे मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव या अमरावतीच्या विमानतळाला लावावं किंवा त्यांच्या नावाने हे विमानतळ व्हावं अशी खूप मनोमन इच्छा माझी आणि माझ्या इतर व्यावसायिकांची, इंडिया इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टरांची, सगळ्यांचीच राहील.
आणि सरकारने त्याबाबत अत्यंत चांगलं पाऊल उचलावं एवढीच मी अपेक्षा करतो.
मी जगदीश गोवर्धन साची फाउंडेशनच्या वतीनं आज या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शाहू फुले आंबेडकर भाऊसाहेब देशमुख फाउंडेशनच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. बेलोरा विमानतळाला भाऊसाहेबांचं नाव मिळण्याकरता आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने हे सर्व उपस्थित झालेले आहेत. ज्या भाऊसाहेब देशमुखांनी विदर्भामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ केली, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा पाया रचला आणि ज्या तालुक्यामध्ये भाऊसाहेबांचा जन्म झाला, भाऊसाहेबांच्या बेलोरा विमानतळाला नाव देण्याकरिता आज ही सर्व मंडळी उत्सुक झालेली आहे. परंतु ज्यांनी भाऊसाहेबांच्या नावाला विरोध करून दुसऱ्याच नावाचं नाव या ठिकाणी घोषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे, या मनुवादी प्रवृत्तीचा या ठिकाणी मी आधी सर्वात प्रथम निषेध व्यक्त करतो. भाऊसाहेबांनी अंबादेवी देवस्थान बहुजनांसाठी खुलं केलं, श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत संविधान सभेमध्ये काम केलं, देशाचे पहिले कृषी मंत्री म्हणून भाऊसाहेबांचं नाव घेतलं जातं. एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व भाऊसाहेबांचं आहे. त्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला विरोध करून एखाद्या बाबा बुवांचं जर नाव देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत असेल, गुलाबबाबांचं नाव द्यावं, त्यांचा आदर आम्हाला आहे, परंतु ज्या भाऊसाहेबांचं कर्तृत्व या देशाच्या पातळीवरती आहे आणि भारतभर भाऊसाहेबांचं नाव आहे, अशा व्यक्तिमत्वाला विरोध करून जर दुसरं नाव देण्याचा जर प्रयत्न होत असेल तर त्याचा या ठिकाणी सर्व फुले शाहू आंबेडकर आणि भाऊसाहेब देशमुख फाउंडेशनच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत आणि भाऊसाहेबांचं नाव या बेलोरा विमानतळाला देण्यात यावं अशी आग्रही मागणी या फाउंडेशनच्या वतीनं आम्ही करतो आहे. धन्यवाद.
देशमुख, उपाध्यक्ष, जिजाऊ ब्रिगेड अमरावती. डॉक्टर भाऊसाहेब देशमुखांचं नाव बेलोरा विमानतळाला द्यावं असं मागील सरकारने ठराव पास केल्यानंतर सुद्धा तो पारित झाला नाही आणि नाव बदलण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्या सर्वाला आम्ही इतर संघटनेसहित विरोध करतो आणि त्या गोष्टीचा निषेधही करतो.
बेलोरा विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुख हे नाव देण्यासाठी जिल्हाभरातून मागणी झालेली आहे. तसा जिल्हा परिषदकडनं ठरावही झालेला आहे. परंतु काही लोकांना बहुजन नायकांचा विरोध करण्यासाठी कुठलं तरी नवीन एखादं घुसपट तयार करणे आणि त्या गोष्टीला किचकट करून ते नाव मिळू नये यासाठी हे जे प्रयत्न चालू आहे हे सर्वांनी हाणून पाडले पाहिजे आणि सगळ्या बहुजनांनी एकत्र येऊन भाऊसाहेबांना त्या बेलोरा विमानतळाला नाव मिळून दिलं पाहिजे. हीच आपली खरी भाऊसाहेबांप्रती असलेली निष्ठा असली.
मुळात ही मागणीच आम्हाला करायची वेळ आमच्यावर यायलाच नाही पाहिजे. ही कुणी मागणीच करू नये. ते नाव असं आहे की ते आपोआपच त्या विमानतळाला नाव दिलंच गेलं पाहिजे, बस मागायची गरजच नाही. मी छाया देशमुख.
मी भैयासाहेब निचळ, माझ्यासोबत अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष आहेत भानुदासजी बोदळे आहेत, राजेंद्र ठाकरे आहेत, छायाताई पात्रे आहेत. आमची एक मागणी आहे, आताच आम्ही निवेदन देऊन आलो आहे आर डी सींना की बेलोरा विमानतळास भाऊ डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं यांचं नाव देण्यात यावं, कारण भाऊसाहेबांचं काम खूप मोठं आहे. शिक्षण महर्षी होते, भारत कृषक समाजाची त्यांनी स्थापना केली, शेतकऱ्यांसाठी जे झटले, अशा माणसाचं जर समजा तुम्ही नाव देत नसाल तर तो आमच्या अमरावती जिल्ह्यावर अन्याय होईल. आणि भाऊसाहेबांचं नाव देश विदेशात आहे, महाराष्ट्रात आहे, अशा पहिले कृषी मंत्री होते, अशा भाऊसाहेबांचं नाव या बेलोरा विमानतळास मिळालंच पाहिजे, ही आमची अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं मागणी आहे आणि ती मान्यच झाली पाहिजे असं मी आदरणीय फडणवीस साहेबांना नम्र निवेदन करतो आणि देशाचे पंतप्रधान यांना सुद्धा निवेदन करतो आणि नागरी उड्डयन मंत्री यांना सुद्धा निवेदन करतो की या ज्यावेळेस हे उद्घाटन होईल ते फक्त भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या नावानंच होईल, ही अशी अशी आम्ही बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राध्यापक सुजाता झाडे. बहुजन समाजाचा एकमेव नेता म्हणजे भारतरत्न त्यांना मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आमच्या तीन मागण्या आहेत. याआधी आम्ही फडणवीस साहेबांना तत्कालीन आमदार डॉक्टर सुनीलभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात आम्ही त्यांना निवेदन दिलेलं होतं. कारण भा भाऊसाहेबांचं जे बहुजन समाजासाठी काम आहे, कृषी क्षेत्रात आहे, म्हणजे सर्व पैलू असलेला एकमेव माणूस म्हणजे डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब आहेत. ही शोकांतिका आहे की भाऊसाहेबांना भारतरत्न न मिळणं आणि भाऊसाहेबांचं नाव विमानतळाला न देणं ही मात्र एक शोकांतिका आम्हाला वाटते. म्हणून आम्हाला फडणवीस साहेबांना एकच म्हणायचं आहे की भाऊसाहेबांना भारतरत्न द्यावं, भाऊसाहेबांचा पुतळा उभारला पाहिजे आणि भाऊसाहेबांचं नाव हे बेलोरा विमानतळाला देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
यावेळी उपस्थित होते माजी कुलगुरू doctor Ganesh Patil, doctor B R Deshmukh, Kishor Borkar, Sameer Javanjal, Bhaiyasaheb Nichad, Sudhakar Talware, Nareshchandra Kathode, प्राध्यापक प्रशांत विघे, प्राध्यापक सुजाता झाडे आणि इतर शेकडो नागरिक उपस्थित होते.
बेलोरा विमानतळाच्या भविष्यासाठी ही एक महत्त्वाची मागणी असल्याने अनेक नागरिक आणि समाजसेवी संस्था एकत्रित आले आहेत.